विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभारदर्शक ठराव मांडण्यात आला. ऑक्टोबरमध्ये राज्यपालांनी मंजुरी दिलेले एकूण चौदा अध्यादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सभागृहात सादर केले. यात ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पदावधी संपलेल्या राज्यातल्या जिल्हा परिषदांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांच्या विषय समित्यांचे सभापती आणि पंचायत समित्यांचे सभापती आणि उपसभापती यांच्या निवडणुका नव्वद दिवसांच्या कालावधीसाठी तात्पुरत्या पुढे ढकलण्याच्या अध्यादेशाचा समावेश आहे. विधानसभा निवडणुकीमुळे पोलीस आणि प्रशासनावर अवाजवी ताण पडू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. अप्रत्यक्षपणे निवडलेल्या नगरपंचायतीच्या अध्यक्षांचा आणि उपाध्यक्षांचा पदावधी पाच वर्ष करण्याचा अध्यादेशही आज सभागृहात मांडण्यात आला. विधान परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेचे सभागृह नेते म्हणून निवड झाल्याची घोषणा उपसभापतींनी केली. तर आमशा पाडवी, प्रवीण दटके, चंद्रशेखर बावनकुळे, राजेश विटेकर, रमेश कराड, गोपीचंद पडळकर हे विधान परिषद सदस्य विधानसभेत निवडून गेल्याची माहितीही उपसभापतींनी आज दिली. दोन्ही सभागृहात उद्योगपती रतन टाटा यांच्यासह विधिमंडळाच्या दिवंगत सदस्यांना शोकप्रस्ताव मांडून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर कामकाज संस्थगित करण्यात आलं. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सोळा ते एकोणीस डिसेंबर दरम्यान नागपूर इथे होणार आहे. विधानभवनात आज दोन्ही सभागृहांच्या कामकाज समितीची बैठक झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आला.